नायगाव शहरामध्ये युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं विभागीय कार्यालय उद्घाटन सोहळा या ठिकाणी आयोजित आणि शाश्वत शेती शाश्वत उद्योग या कार्यक्रमासाठी उपस्थित मार्गदर्शक सर या पुढे या बेटकर सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावलेले तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड मॅडम आणि या तालुका कृषी अधिकारी माननीय दीपेशजी देवडे सर आणि आवाज व्यवस्थित करा थोडा, आणि आपल्या संजयजी कदम कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित पत्रकार बांधव यादवराजी लोकडे आणि आमच्या आमचे मित्र आणि मार्गदर्शक माननीय उत्तमरावजी गवाले साहेब, जोशाबा चेअरमन नांदेड, आणि या ठिकाणी आत्ताच राणा मेटकर सरांनी सुद्धा उपस्थिती लावलेली आहे आणि आमच्या परभणी जिल्ह्याचे जिल्हा फील्ड ऑफिसर अनिल सूर्य, मधुकर जाधव आणि आमचे शाहीर आणि मित्र साहेबराव नरंगलकर आणि इथं उपस्थित शेतकरी बांधव येवतीहून आणि कुंटूर बऱ्याच गावाहून शेतकरी आले, पण काही लोकांना येणं झालं नाही आणि शेतकऱ्याच्या मागं भरपूर अडचणी आहेत आणि शेतकरी अडचणीतच सापडला. आत्ताच आमचे मित्र माननीय या राक्षस मारे सर, सरपंच आमचे नर मांडणीचे, या समोर या समोर या प्लीज समोर या आणि या या ठिकाणी उशिरा का होईना साहेबांचं आगमन झालं, साहेबांचं स्वागत करा आणि राणा सरांचं चलू द्या स्वागत, इकडं माझं बोलणं चालू राहते. आणि या ठिकाणी कसा आहे, शेती हा उद्योग कसा केला पाहिजे याबद्दलची संस्था काम करते आणि खरा आताच गवाले साहेबांनी आमचे सांगितल्याप्रमाणे कृषी अधिकारी साहेबांना की बाबा खरं काम हे शासनाचं आहे की शेतकऱ्याला अनुदान, शेतकऱ्यांना शेती कशी केली पाहिजे, यांना पगारी आहेत सर्व, म्हणजे मानधन वगैरे त्यांना पगारी असतात, तरी पण आमची संस्था सामाजिक बांधिलकी ठेवून गावागावातल्या शेतकऱ्याला जागा करण्याचं काम आमची संस्था देऊन दिवस रात्र करते. शेती हा उद्योग म्हणून केला पाहिजे. आता लोकांच्या डोक्यात एकच चाललंय, शेती हे करायची म्हणून करायची, काय म्हणून करायची, बाबा केला होता, आज्या केला होता, पणाजा केलाय, मी बी करालो, तुझ्यानं बी करायलाय, शेजारी करायलाय, असलच कार्यक्रम चालू आहे. काय करायलेत, तूर, मूग, उडीद, कापूस, सोयाबीन, हळद, लय लय मोठं पीक म्हणलं तर ऊस आणि केळी, नाहीतर कार्यक्रमच नाही, असलाच कार्यक्रम चालू आहे. म्हणून आमचं म्हणणं काय, तुम्ही कमी पाण्यावर, कमी जमिनीवर, कमी मेहनतीवर जास्त उत्पन्न देणारी शेती करायला शिका.
बरं, करणं गरजेचं आहे. बरं, तुम्हाला वाटत असेल की यानं काय आम्हाला शेती शिकिते, आम्ही शेती शिकवणार एवढे मोठे नाही, परंतु शेतीमधलं काय टेक्नॉलॉजी आपण करता येते, नवीन पद्धतीने शेती कशी करायची, मिश्र पीक पद्धत कशी घ्यायची, याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन आम्ही देणार आहोत. आम्ही काय देतो, आम्ही नवीन काय करतो, मुळापासून फळापर्यंत काम करतो. म्हणजे काय, तुम्ही आमच्याशी कनेक्ट झाले, तुम्ही आमचे सभासद झाले की तुमच्या शेताची मातीन पाणी तपासतो. आपल्या शेताचं पी एच किती आहे, पाण्याचं पी एच किती आहे, पोटॅश किती, मॅग्नेश किती, जत किती, नत्र किती, हे काहीच माहीत नाही आपल्याला. अशीच शेती आपण करालो, येडीबेडी शेती करालो. आता बघा, आज पावसाचा टाइम आहे, लोक सगळे परेशान आहेत, आबाळ आबाळ पडलंय, वांबाळ वांबाळ आली. पावसाचा टाइम आहे का हो? नाही. तरी हे का व्हायलंय? मी काल परवा नवीन आमचे कृषी विभागीय अधिकारी साहेब आले, त्यांची भेट घेतली आम्ही. भेट घेताना चर्चा झाली, भालेराव साहेब बी होते त्या दिवशी साक्षीला. साहेबांना म्हणलं, साहेब हे ग्लोबल वॉर्मिंग व्हायली. हा व्हायली बोलले. ग्लोबल वॉर्मिंग, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक प्रश्न निर्माण झाला. कशाचा दुष्परिणाम? पाऊस कवाचा कवाही पडालाय, पडलं की पडूच लागलाय, पडणं गेलं की पडच न झालाय, पडलं की खरडून चाललंय, ढगफुटीचा कार्यक्रम. आता पावसाचा टाइम नसताना बी आबाळ आलाय. आबाळ आलाय याचा अर्थ काय? हे पाणी कोणतं वय पडणार? पाणी कोणतं वय? अवकाळी. बघा, अवकाळी पाऊस, अवकाळी बेणं म्हणतात. ही अवकाळी बेणं गुणानं बसते काय? नाही बसत. म्हणजे अवकाळी पाणूस कवाचा कवाही पडालय. म्हणून शेतकऱ्याला जर हे अवकाळी पाणी जर थांबवायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. मग झाडं कोण लावायचे? लोक काय म्हणतात, झाडं लावायचं काम काय आमचं होय की काय? ते सरकारचं होय, म्हणजे शासनाचं होय, सामाजिक वन विभागाचं होय, कृषी विभागाचं होय. बरं, कृषी ऑफिसच्या वतीनं, सामाजिक वन विभागाच्या ऑफिसच्या वतीनं गावागावातल्या सरपंचाच्या माध्यमातून घरोघर जर झाडं वाटप केले, फुकट फुकट दिलं त्याचं लावतील का हो झाडं? फुकट दिलं तर लावतील का? विचारा, बोला, लावतील? हे काय जिल्हा परिषदचं इलेक्शन नव्ह, मला काय इलेक्शनला उभा टाकायचं ना. आता सामाजिक बांधिलकीतच काम गावात पण लावतील लोक? नाही लावत. फुकट म्हणलं की अंगणवाडीच्या खिचडीने कार्यक्रम होते. बघा, अंगणवाडीची खिचडी तुमच्या बी गावात वाटप होते, आमच्या होते, साहेबाच्या होते, मॅडमच्याही गावात खिचडी वाटप होते, सगळ्याच्या गावात खिचडी वाटप होते. खिचडी शंभर टक्के वाटप होते.
गरोदर मातेची होते, छोट्या लेकराची होते, वाटप होते. देईना गेलं तर भांडून घेते खिचडी त्या मॅडमला, देईना जर गेलं तर भांडण करून घेते. पण किती टक्के लोक आवडीनं खातात हो? ही ऑब्झर्व करण्याची, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दहा ते पंधरा टक्के लोक आवडीनं खातात. काही लोक गाईला टाक, काही लोक कुत्र्याला टाक, काही लोक वाटोळं करतात, फेकून टाकतात लोक. फुकट म्हणलं की माणसाला महत्त्व वाटत नाही. म्हणून शासन काय म्हणते, आत्मनिर्भर बना, तुम्ही सेल्फ सर्व्हिस बनवा, स्वतःचे स्वतः मेहनत करायला शिका, आधुनिक शेती करा, कमी पाण्यावर जास्त उत्पन्न देणारी शेती करा. आता आमचे जाधव साहेबांनी सांगितले, परभणी जिल्ह्याचं काम बघतात ते, लय भारी बोलतात, एक एक तास इष्ट सोडत नाहीत. अनिल नावाचे कार्यकर्ते आमचे जे अनिल सूर्य एक एक तास म्हणजे भाषण करतात, म्हणजे या शेतकऱ्यावर, म्हणजे ते काल कार्यक्रमात होते. म्हणजे सांगण्याचा उद्देश, शेती हा उद्योग म्हणून केला पाहिजे. आपण आपण काय करालो, करायची म्हणून करालो. काल परवा असंच आमचे दीपकराव भालेराव साहेबांनी भेट झाली, आमचे राणा सरांना, मेटकर सरांना सांगितले आणि त्यांनी पण चंदन लागवड करण्यासाठी त्यांनी नावनोंदणी केली, सभासद झाले. आम्ही ही योजना फुकट दिलं त्याचं महत्त्व वाटत नाही. अनुदान आहे, पण अनुदान केव्हा आहे? जिओटॅग झाल्याशिवाय नाही. आत्ताच कृषी अधिकारी साहेब बोलले, अनुदान आहे, पहिलं पण होतं, आता पण अनुदान आहे. पण कसं आहे अनुदान? पहिलं काय होतं, साहेबाला मॅनेज करायचं, कोण्यातरी नर्सरीचं रोप आणायचं, लावल्यावनी करायचं, बिलं उचलायचं, रोप उच म्हणजे लावल्यावनी केलं, फोटो काढलं, अनुदान उचललं की रोपं नेऊन बांधावर फेकायची. आता काही काही गावाला तर असं झालंय, इकडं तुम्हाला सांगतो, रोपं म्हणजे अनुदान उचलले भरपूर, नाव मंजूर झाले, आंबे मंजूर झाले, कोणाला जांभळ झाले, कोणाला सीताफळं मंजूर झाले, कोणाला काही म्हणजे मंजूर झाले. लोक काय केले, साहेबाला मॅनेज केले. एक खिडकीच्या नावाखाली पहिलं योजना होती, म्हणजे साहेबाला मॅनेज केले म्हणजे काय केले, साहेबच चांगला म्हटला मार्ग, चला म्हणला आंब्याचे ढाळे आणा, कोणी आंब्याचे ढाळे आणले, कोणी सीताफळाचे ढाळे आणले, असे ढाळे रवले हो, ढाळे राहून साहेबाला तिथं उभा केले धुऱ्यावर आणि साहेब उभा टाकला, ढाळे राहून अनुदान काढले, झाड गेलं वाळून, साहेब गेला पळून, अजून अनुदान आलं की अजून हात पुढी, असा कार्यक्रम झालाय पहिलं. पण आता जिओटॅग झाल्याशिवाय अनुदान नाही. तुम्हाला जर खरं खरं इमानेद्वारे जर शेती करायचं असेल तर आधुनिक पद्धतीनं शेतीकडे या, तरच बाकी सर्व गोष्टी होणार आहेत. आता शाश्वत, शाश्वत म्हणजे गॅरंटी, बरोबर. या माईकची किंमत ठरली, हा, या कूलरची किंमत ठरली, या खुर्चीची किंमत ठरली, पेनची किंमत ठरली, प्रत्येक वस्तूची किंमत ठरली, पण आपण पिकवलेल्या मालाची किंमत ठरली का? नाही ठरली. म्हणून आपल्याला आधुनिक शेतीकडे वळायचं आहे, कमी पाण्यावर शाश्वत. आता त्यांनी नारळाचं उदाहरण दिले, चंदन तर लावल्यावर, चंदन लावल्यावर तर बिस्किट सोनंच होय. आता चंदन काय आजचा कार्यक्रम नव्ह, चंदन हे तुम्हाला सांगतो, चंदन हे आजचं नवं, हे कलियुग आहे. कलियुगातही चंदन आहे, सतयुगातही होतं, द्वापार युगातही होतं. चंदन काय आजचं नव्हं, चंदन हे पहिलं पी होतं. सांगण्याचं तात्पर्य, तुम्हाला सोयाबीनचं बी माहीत आहे का? बियाणं पंधरा वर्षाखाली माहीत होतं का सोयाबीनचं? पंधरा वर्षाखाली बियाणं माहीत नव्हतं. पण चंदनाचं पोथी पुराणामध्ये सुद्धा त्याचा दृष्टांत आहे. तुम्ही असं उगाळून मस्तकी चंदन जर लावले तर डोसकं आपलं डोकं कमीत कमी चोवीस तास शांत राहते, असा त्याचा दृष्टांत आहे. वर आताच आमचे शाहीर माधवराव बैलकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे संतांनी सुद्धा या झाडाला उपमा दिली. काय दिली उपमा? वृक्ष वली हमा सोयरे वनचरी. मग आपण काय करालो? झाड तोडालो. झाड कोण तोडलं हो? आता कोणी ऐकावं गेलं, झाड कोण तोडते? झाड कोण तोडलं? असं झालं काय? उंदराची मिटिंग मिळाली, हा वाघाची मिटिंग मिळाली, गाढवाची मिटिंग मिळाली आणि झाड तोडले का हो? झाडं हे माणसानं तोडले, मग लावायचे कोणी? माणसानं लावायचे. म्हणून आता बघा, या अवकाळी वारं सुरू झाले. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, ग्लोबल वॉर्मिंग हा चिंतेचा झालेला आहे. या भूगर्भातली उष्णता जास्त झाली, झाडं तोडल्यामुळं पाऊस कवाचा कवाही पडालाय. आज उदाहरण तुम्हाला सांगतो, झाडाशिवाय पर्याय नाही. आता त्यांनी सांगले करोनाच्या काळामध्ये अनेक लोक गेले. कुठे गेले? वर गेले. वर गेले म्हणजे काय? क्रिकेट खेळायला गेले का? वर गेले, कायमचे गेले, ऑक्सिजन न मिळाल्यामुळे गेले. म्हणून तुम्हाला जर या ऑक्सिजनचं जर महत्त्व कळायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. <coughs> तुम्हाला अजून एक सांगतो, वडाच्या झाडाला आणि पिपळाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये देव म्हणून पूजा करतो आपण, बरोबर आहे? मी बोललेले, वडाच्या झाडाला पिपळाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये देव म्हणून पूजा करतो आणि त्याच पिपळाच्या झाडाची पूजा बौद्ध धर्मामध्ये त्याची पूजा होते. धर्म कोणताही असो पण पूजा होते. ते झाड नुसतं पूजेपुरतं नाही बरं का, अठरा तास चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे, साधा कार्यक्रम नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की शेती हा उद्योग म्हणून केला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, हे दुकानदार असतील किंवा आपण आता येथं बसलो आपण, आता या ठिकाणी आपण बसलो एवढे लोक, किंवा या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, पूर्ण भारतभर, पूर्ण विश्वभर मानवजातीमध्ये दोन वर्ग आहेत. मानवजातीत दोन वर्ग आहेत, स्त्री आणि पुरुष. त्याच्यामध्ये कोणी भांडवलदार आहे, कोणी छोटा मोठा असा दुकानदार आहे, कोणी मोठा कापड दुकानवाला आहे, कोणी मोठा म्हणजे करोडोपती आहे, कोणी संस्थेचा मालक आहे, कोणी कंपनीचा मालक आहे, कोणी अधिकारी आहे, कोणी कर्मचारी आहे, कोणी हवा पंपवाला आहे, कोणी पेट्रोल पंपवाला आहे, कोणी खिचडी भजे विकणार आहे, कोणी भेळ विकणार आहे, आणि कोणी शेतकरी आहे आणि कोणी कामगार आहे. सर्वात जास्त परेशान कोण आहे आता?
शेतकरी का जेवायला नाही म्हणून परेशान आहे का? नाही. लोकांना जेव घालेल एवढं अन्नधान्य बनवतो तरी तो परेशान आहे. म्हणून तो तुम्हाला सांगतो, हवा पंपवाला परेशान नाही. रोजचे किती गाड्याची हवा मारलं की वीस रुपये काढतो. कामगार परेशान नाही, फक्त शेतकरी परेशान आहे. शेतकरी राजा, त्याला एवढीच विनंती आहे की तुम्ही शेती हे डोकं लावून करण्यासाठी समोर या, आधुनिक शेती करण्यासाठी समोर या. आज आपण करालो हे गाढव मेहनत करालो, रात्रंदिवस गाढव मेहनत करालो, परंतु आधुनिक शेती जर केली तर त्या शेतीमध्ये तुम्हाला एका एकरमध्ये तुम्हाला बारा म्हणजे एक एकर जर शेती आपण केली तर तुम्हाला कमीत कमी पाच कोटीचं उत्पन्न होते. किती कोटीचं? पाच कोटीचं. साधा खेळ नाहीये. एका एकरमध्ये पाच कोटीचं उत्पन्न होते. आणि हे जर तुम्हाला सांगू लागलो मी पाच कोटी तर हे कमी आहे. आपल्या इथं बेंद्रीला लागवड झाली, बऱ्याच गावचे आता शेतकरी कमी आहेत, पाण्याचा अभाव आहे, बऱ्याच शेतकऱ्याचा सत्कार राहून गेले. अनेक लोकांना अनुदानसुद्धा आम्ही काढून दिलो. आम्ही नवीन काय करतो, तुमची फाईलसुद्धा मंजूर आम्हीच करतो, प्रस्तावसुद्धा आम्हीच मंजूर करून देतो. आता जे एम आर जेची योजना म्हणलं की थोडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला आहे. अधिकारी वर्ग पैसे मागतात, पैसे दिल्याशिवाय फाईल पुटअप होत नाही, हे सर्रास चालू आहे. म्हणून आम्ही तुम्हाला फाईलसुद्धा मंजूर करून देण्यासाठी सहकार्य असते. तुम्हाला प्रस्ताव तयार करून देणं, तुमचं ऑनलाईन करून देणं, तुम्हाला दर तीन महिन्याला चार महिन्याला तुमच्या प्लॉटला येणं, व्हिजिटला येणं, माहिती देणं, हे सर्व आम्ही काम करतो. म्हणजे शेती हा उद्योग म्हणून करा, कमी पाण्यावर जास्त उत्पन्न देणारी शेती करा, तरच आपलं जगणं, आपलं जे काही आहे ते सन्मानाचं होईल. आज जे आपण काय करालो, सोयाबीनला कसं करालो, हरभरा काढायचा झालं तर किती खर्च करालो, कापसं लावायचं झालं तर किती फवारणी आहेत, सर्व तुम्हाला माहीत आहे. हातात काय पडालंय आणि काय उरालंय सगळ्याला माहीत आहे. हे भाजीपाले दुकानवाले आहेत, ताजा पैसा यालाय थोडं, पण कसा यालाय, हातात आला आणि कुठं गेला माहीत नाही, असला कार्यक्रम चालला. म्हणून शाश्वत शेतीकडे वळा, हेच तुम्हाला सांगण्यासाठी आमची युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती हे महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, आयुष मंत्रालय, भारत सरकारचा उपक्रम हे सामाजिक बांधिलकीतून राबवते. राबवत असताना शेतकऱ्याला पूर्णपणे बारा वर्षाचं सर्व्हिस देते आणि तुम्हाला वर्षाला पाच दिवसाचं ट्रेनिंग. कोणाला जर ट्रेनिंगला यायचं असेल तर उद्याच्या बारा तारखेला किनवट या ठिकाणी आदिलाबाद जिल्ह्याच्या सेंटरमध्ये आपल्याला किनवटच्या बाजूला पाच दिवसाचं ट्रेनिंग आहे. कोणाला यायचं असेल तर नाव द्या आमच्याकडे. पाच दिवसाचं ट्रेनिंग मोफत आहे.
शेती कशी करायची, गोमूत्रापासून काय बनते, शेणापासून काय बनते, या विषयावर तुम्हाला ट्रेनिंग तिथं आहे. कधी गुजरातला ट्रेनिंग, कधी हैदराबादला, कधी नागपूरला, कधी पुण्याला, कधी बेंगळूरला, अशा पद्धतीचं बारा वर्ष तुम्हाला सहकार्य असते. म्हणून आमची संस्था चंदन लागवड, फळबाग लागवड, वृक्ष लागवड या सर्व विषयावर आम्ही काम करतो आणि काम करत असताना इथं विभागीय कार्यालय आपल्या या माध्यमातून मंजूर म्हणजे झालेलं आहे. या ठिकाणी उद्घाटन मॅडमच्या हातानं झालं आणि अनेक म्हणजे त्यांच्या विभागीय अधिकारी क्रांती मॅडमसुद्धा इथं येणार होते, पण त्याला आज मीटिंग लागल्यामुळं ते येऊ शकले नाहीत आणि अनेक अधिकारी वर्ग येऊन भेट दिलेले आहे. आजपासून या नायगाव, बिलोली, देगलूर, नायगाव मतदारसंघ, बिलोली देगलूर मतदारसंघ, मुखेड मतदारसंघ या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी या ठिकाणी आपल्याला माती पाणी तपासणं केंद्र आणि या ठिकाणी शेतकऱ्याला आधुनिक शेती करायला लावण्याचं पूर्ण मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी आजपासून सुरुवात झालेलं आहे. यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विशेषतः आमचे मित्र आणि मार्गदर्शक माननीय उत्तमरावजी गव्हाले साहेबांनी हमेशा आमचं मोठ्या भावाप्रमाणे त्यांचं आमच्या पाठीवर हात असते आणि अडीअडचणीमध्ये मदत करतात आणि सोबत हमेशा राहतात. बऱ्याच ठिकाणी त्यांचं आम्हाला योगदान आहे आणि सर्वांनी आलेत त्याबद्दल त्यांचं स्वागत आणि या संस्थेच्या वतीनं सर्वांचं आभार व्यक्त करतो.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.